झाली आहे. मंडळाचं यंदा 132वं वर्ष आहे. मंडळाच्या वतीनं यंदा महिला सुरक्षेसाठी विविध सामाजिक उपक्रम देखील राबवले जात आहेत. या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
पुण्याचं ग्रामदैवत असलेल्या मानाचा पहिला कसबा गणपतीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला सुरुवात झाली. मंडळाचे यंदा व 132 वर्षे. कणेरी मठाचे मठाधिपती काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते श्रींच्या प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात झाली. श्रींचं मनमोहक रूप आपण या ठिकाणी पाहू शकतो की सिद्धिविनायक मंदिराचं जे प्रतिकात्मक देखावा या ठिकाणी बनवलेला आहे. चांदीच्या सिंहासनावरती श्रींची मूर्ती विराजमान झाली. आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती बाप्पाच्या भक्तांनी गर्दी केली आहे. दर्शनासाठी ते रांगेत उभा राहिले. थोड्याच वेळामध्ये श्रींची आरती होईल, त्यानंतर दर्शनाची रांग जी आहे ती भाविकांसाठी खुली करणार आहे. पुढील 10 दिवस विविध सामाजिक उपक्रम Kasba Ganpati मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आले असल्याचं मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे यांनी NDTV मराठीशी बोलताना सांगितले. सूरज कसबे, NDTV Marathi, Pune.